SINDHU SINDHU.
नमस्कार.
बसा.
नाही नको, तुमच्या समोर बसण्याची लायकी नाहीये माझी.
असू दे, मी बसा म्हटलंय ना, बसा.
नाही नको, मी उभाच ठीक आहे.
बोला, काय काम काढलं माझ्याकडे?
नाही काम नाही, तुमची माफी मागायची होती. खूप पाप केली आहे तो मी, फारच वाईट आयुष्य जगलोय. आयुष्य कसलं, नरकच तो. ऐन गणेश चतुर्थीच्या दिवशी स्वतःच्या पितृसमान भावावर सुरा घेऊन धावलो आणि तुमच्या घरात तुमच्या समोर हे
पुरे, त्या कटू गोष्टींची उजळणी का करताय परत?
याचसाठी की मला आता पश्चाताप होतोय. मी तुम्हाला खूप मनस्ताप दिलाय, मला क्षमा करा, मला क्षमा करा.
काय करताय?
नाही नाही, मला क्षमा करा. ज्यांना ज्यांना मी त्रास दिलाय त्यांच्याकडून माफी मिळवल्याशिवाय माझ्या जीवाला स्वस्थता लाभणार नाही. मला क्षमा करा.
ठीक आहे, केली क्षमा. उठा उठा.
आत्ता कुठे जीवात जीव आला माझ्या. आप्पासाहेब, खरं सांगतो, आता मी फक्त ईश्वर भक्ती करणार आहे, सन्मार्ग कधीच सोडणार नाही. तुमचे आशीर्वाद तेवढे राहू द्या.
नाही नाही, तो आहेच. हे बघा, तुम्हाला उपरती झाली ना तेवढंच पुरेसं आहे. बरं, तुम्ही चहा वगैरे घेतलात का?
नाही, खरं तर या घरात पाणी प्यायचीही लायकी नाहीये माझी.
पुरे. सुनबाई, चहा आणा यांच्यासाठी.
अहो कशाला, राहू द्या.
एवढी काय काळजी करायची त्या गृहपाठाची? वाटेत पण माझ्यासोबत काही बोललाच नाही.
सिंधू, देवव्रत, या या.
अरे सुनबाई, अहो घाबरू नका, मी काहीही वेडवाकडं करायला आलेलो नाहीये इकडे. आप्पासाहेब, तुम्ही सांगता का एकदा? घाबरली आहे बिचारी.
सिंधू, ये बाळा, ये ये माझ्याकडे ये. ये बाळा ये, घाबरू नको, ये. सिंधू बाळा, घाबरू नकोस हा. अगं, त्यांना त्यांची चूक कळली आहे म्हणून ते क्षमा मागायला आलेत.
घाबरू नकोस, ते तुला काहीही करणार नाहीत. हा.
सुनबाई, तुम्ही मला धडा शिकवलात. खूप मोठं काम केलं तुम्ही. तुमच्यामुळे मला माझी चूक कळाली. यापुढे आयुष्यभर आभारी राहीन मी तुमचा.
सिंधू, देवव्रत, चला आत जा, जा जा बाळा.
कसे बघत होते ना ते विलास काका आपल्याकडे, आणि वर म्हणत होते की घाबरू नका. त्यांचा चेहराच असा आहे भीती वाटण्यासारखा. मग घाबरणार नाही तर काय होणार?
पण अप्पा आजोबांनीच.
बरं, तू म्हणत असशील ना तर असेल ते. पण आपण ना आधी हातपाय धुवून घेऊ आणि मग गृहपाठाला बसू.
हातपाय धुवून अभ्यासाला बसणार आहेस? तुझ्या पोटोबाची पूजा नाही करायची का आधी?
अगं ते आलंच ग, ते काय वेगळं सांगायला नको. आपण गृहपाठ करत असताना सरू काकू येईलच की काहीतरी छान घेऊन.
शहाणाच आहेस तू.
पण त्या निबंधाचं काय करायचं ग? मला तरी अजून काहीच सुचलेलं नाहीये. माझ्या गणेशोत्सवातली एक आठवण. माझ्या सगळ्या आठवणी फक्त खायच्याच आहेत, त्या कशा लिहायच्या?
काहीतरी वेगळं लिहूया की. आरत्या, पूजा, सडा रांगोळी, घरात आलेले पाहुणे. अरे हो, एक मोठी आठवण बाहेरच बसलीये.
कोण? आप्पा आजोबा? अगं आप्पा आजोबांची शेंडी वाऱ्यावर उडते हे तू निबंधात लिहिणार आहेस का?
नाही रे, तूच वेडा आहेस. मी आजोबांबद्दल नाही, विलास काकांबद्दल सांगते. अरे मी लाटणं फेकून मारलं आणि सगळं रामायण घडलं. तीच सगळी आपली गणेशोत्सवातली आठवण.
हे मस्त आहे.
तू ती आठवण लिही, कारण तू सगळं बघितलंस ना. मी दुसरं काहीतरी लिहिते.
अगं नको ग, तूच लिही. तूच खरा पराक्रम केलायस ना, वर्गात तुझंच कौतुक व्हायला हवं.
एकदा सांगितलं ना, तूच लिही.
मी पण म्हणतोय ना तू लिही म्हणून.
तुला माझं काहीच ऐकायचं नसतं का?
तू पण माझं काही ऐकत नाहीस. त्या दिवशी पण.
पुरे, तू ना असंच आहेस. मला नाही बोलायचं तुझ्यासोबत. जा कट्टी.
जा जा, कट्टी तर कट्टी, मी पण नाही तुझ्या बरोबर बोलायला.